बांधव, माझे व्यापारी वर्ग आणि फलटण तालुक्यातली पूर्ण जनता, तुम्ही माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीर राहिला. त्याच पद्धतीनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांची ताकद, त्या ताकदीच्या जोरावर तुम्ही विजय खेचून आणला. तिथून पुढे दिलेला शब्द त्या फलटण तालुक्यातला प्रत्येक शब्द ना शब्द आता खरा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुमची ताकद हीच आमची ऊर्जा असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या येणाऱ्या पाच वर्षात फलटण तालुक्यातील पाण्याचा प्रश्न जो शब्द दादांनी दिला होता तो कंप्लीट होणार. निरा देवघरचं पाणी बारमाही होणार. त्याच पद्धतीनं वाडी वस्तीवरतील रस्ते, पानंद रस्ते कंप्लीट होणार. बाकीच्या सगळ्या योजना ज्या ज्या काही अडचणी असतील त्या त्या निश्चितपणाने आम्ही पूर्ण करू. दिलेला शब्द निश्चितपणे पूर्ण करतो एवढंच आपल्याला सांगतो. जयाभाऊंचं मी मनापासून आभार मानतो, त्यांनीही ताकद चांगली खाली लावली. त्याच पद्धतीनं माझे मित्र शमशेर सिंह नाईक निंबाळकर, आमच्या वहिनी साहेब जिजामाला नाईक निंबाळकर, त्या सर्वांची ताकद माझ्या पाठीशी होती. त्याच पद्धतीनं आमचे शिवरूपराजे खर्डेकर साहेब, आमचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर साहेब, आम्ही आणि बाकी सर्वच आमच्या आघाडीचे सर्वच पक्षाचे जे नेते आहेत, पिंटू येवरे असतील, शिवसेनेचे सगळे, राष्ट्रवादीचे पूर्ण आणि सर्वच सर्वच घटक घटक पक्षांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्याच्यानंतर या तालुक्या मान मान खटाव तालुक्याचे बुलंद आवाज, बुलंद आमदार जयभाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील.
यस. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलताय जिल्ह्यातला नव्हे तर या महाराष्ट्रातला शंभर नावाचा ब्रँड घाटाखाली धुमाकूळ घालतोय ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार जयकुमार भगवानराव गोरे बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज आवाज आवाज, सगळ्यांनी शांत व्हा. आज आवाज वाढव.
हॅलो हॅलो, खऱ्या अर्थानं आज मी फलटणमध्ये आलोय माझ्या भावाचं अभिनंदन करण्यासाठी, माझ्या दादाचं अभिनंदन करण्यासाठी आणि आणि सांगायला आलोय, या मातीतल्या खासदाराचा ज्यानं पराभव केला त्याचा खेळ खल्लास. आज आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. जी लढाई आपण लढलाय, जे निवडणूक आपण लढलाय, गेल्या पंचवीस तीस वर्षाचं दहशतवादाचं साम्राज्य आपण उखडून टाकलंय. हा विषय हा विजय सामान्य माणसाचा विजय आहे. हा विजय या जनतेचा विजय आहे. हा विजय फलटण तालुक्यामध्ये लोकशाहीचा विजय आहे. ज्या लोकशाहीला तिलांजली वाहणारा या तालुक्याचं नेतृत्व, त्या नेतृत्वाला आज या जनतेनं दाखवून दिलंय की फलटणचा बॉस रणजित दादाच असेल. या ठिकाणी मी माझे नवीन सहकारी आपल्या सगळ्यांना शमशेर दादाचं स्वागत, शिवरूप दादांचं बी स्वागत, बाळासाहेब आपलंही स्वागत. बाळासाहेब बरे हुशार निघाला आपण. पण या ठिकाणी हे मी आदरणीय सचिन पाटलांचं आपल्या सगळ्यांना, हे थांबला जरा थांबला जरा, आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी एवढंच मागितलं होतं अनेक दिवसापासून की मी जेव्हा दोन हजार चोवीस ला विधानसभेत जाईन तेव्हा फलटणचा आमदार माझ्या सोबत असला पाहिजे. आणि मी माझ्या भावालाही तोच शब्द मागितला होता. लोकसभेचा पराभव ज्या दिवशी झाला त्या दिवशी आम्ही दोघांनी शपथ घेतली होती की आता लढाई चालू झाली आणि आता ही लढाई संपेपर्यंत थांबणार नाही. आणि या फलटणच्या मातीचा ज्याने अपमान केलाय त्याला घरी बसवल्याशिवाय सोडणार नाही. आज आपल्याला अभिमान असता आज फलटणचा मातीचा खासदार आपला असता, आज आपल्या सगळ्या मातीला, आपल्या जनतेला अभिमान असता. या खासदाराचा पराभव, एवढा कर्तृत्ववान खासदाराचा पराभव केला आणि जनतेनं त्याचा बदला घेतला. काळ कुणालाही माफ करत नाही, हेच या निमित्तानं मला सांगायचंय. आपल्या सगळ्या फलटणकरांना मला मनापासून धन्यवाद द्यायचे आणि एवढीच विनंती करतो आपल्या सगळ्यांना, माझ्या भावाच्या, माझ्या दादाच्या पाठीशी राहा, आपल्याला काही कमी पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. सचिन दादा, आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि मागं आमच्या जिजा वहिनी माग आहेत, जिजा वहिनींचं मगा मगा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मला पुढे जायची परवानगी द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो. खेळ खल्लास.
रणजीत नाईक निंबाळकर कोणाला.
सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष या नात्याने आपलं तुमचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार मानतो. या निमित्ताने एकच सांगतो फलटणकर जनतेला आणि कोरेगावच्या जनतेला, आता दोन दादा एकत्र आहेत. दादा कुणालाही म्हणत नाही, त्याच्या अंगात रग असते त्याला दादा म्हणतात. आणि असे दोन दादा आणि एक आमचे नितीन काका, या तिघांच्या ताकदीवर अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मदतीनं या फलटण कोरेगावच्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेचे जे स्वप्न आहे विकासाचं ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि आजच्या या निमित्तानं मी रणजित दादांना एकच सांगतो की याच गजानन चौकात देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या उपस्थितीत आपल्या आमदारांचा जाहीर सत्कार आपण करूया आणि ती आपण गोष्ट कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
सभाच्या निमित्तानं मी जास्त आपल्या पुढं बोलणार नाही. का गेल्या दहा बारा दिवस रोज सकाळ संध्याकाळी आम्ही आपल्या पुढं जे काय विषय मांडले, आज तुमची सर्वांची जबाबदारी संपली आहे. आज आम्ही इथं बसलेलो, उभा राहिलोय, आमची जबाबदारी पाच वर्ष सुरू आहे. जे शब्द आम्ही तुम्हाला दिले मग ते एम I D C पासून सुरू करणार. बाळासाहेब एम I डीचं उद्घाटनला देवेंद्र साहेब आणि अजितदादाला आणून तेव्हाच आम्ही आमच्या आमदारचा सत्कार घेऊ, हे आम्ही फलटणकरांना वचन देतो. या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य केले, ह्या येत्या पाच वर्षात आम्ही तुम्हाला तुमचं जे फलटण तालुक्यातला सुटका होता ते सुटका केलंय. आपल्याला एक अजून सांगतो दादा, आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या कुणालाही अंगाला किंवा कुणालाही काय बोललं तर आम्ही खंबीरपणे त्याच्या मागं उभा राहणार. एवढा शब्द बोलून की आज या चौकात तुम्हाला सांगतो, कोण माणूस एकटा नाही, आम्ही तुमच्या पाठीशी राहील. एखाद्या माणसाला वाटेल की कुणाच्या घरी येऊन काय सांगाल म्हटल्यानंतर आम्ही आहे तुमच्या पाठीवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं इथं उपस्थित फल फलटणमधील सर्व सन्माननीय नागरिक व सर्व सन्माननीय मतदार, एवढंच सांगतो की फलटणनी निर्णय घेतलेला आहे, परिवर्तनाचा निर्णय घेतलेला आहे. राजे स्वरूप राजे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, तुम्ही ज्या पद्धतीने उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिला, त्याला एवढंच सांगतो की ही जनता आणि ही मतदार तुमच्या पाठीशी तुम-, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने इथनं पुढं उभं राहील व फलटणमधील हे परिवर्तनाचं पर्व इथनं पुढं असंच चालू राहील, एवढं मी सांगून माझे दोन शब्द संपवतो.
माझ्या मित्रांनो, व्यासपीठावर उपस्थित असणारे, व्यासपीठ नाही गाडी आहे, त्या गाडीवर उपस्थित असणारे शमशेरदादा, या स्वरूपराजे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब सोळसकर, विक्रमप्पा, डी के पवार, अमित माग मंगेश, विलासभाऊ नलवडे, डी के डी के पवार, रणजीतसिंह भोसले, चेतन शिंदे, प्रतिभाताई, जिजामाला नाईक निंबाळकर. ना आता सगळ्यांची नावं अपेक्षित आहे. मी प्रल्हाद तात्या या ठिकाणी नाही आहेत, कारण गुलाल खरं मी प्रल्हाद तात्यांना शब्द दिला की तुम्हाला गुलाल आणून देतो म्हणून. मला एक सांगायचं, इथं जेवढे आपण बसलोय उभं आहे त्यांचा एकट्याचा गुलाल नाही, माझ्या बहिणींचा गुलाल आहे. कारण आपलं सामर्थ्य आणि जेव्हा नारी शक्ती एक होते तेव्हा हा गुलाल येतो. त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या रा, राजेशाहीच्या भिंती तोडून हा धनगर समाज, खाटीक समाजाचा सचिन पाटील आज फलटणचा आमदार झालेला आहे. इथं कुठला नाईक निंबाळकर आमदार झाला नाही. मी शब्द दिला होता की आतापर्यंत मी सर्वसामान्य लोकांना लोकांनी आम्हाला पालखीत घेतलं. ए अरे ए, खाली उतरा नाही, मागासपासून तुम्हाला सांगतोय, खाली उतरा, खाली उतरा. ए गाडी लोक खाली उतर, खाली उतर, खाली उतर म्हणतोय तुला मराठीत. जरा पोलीस डिपार्टमेंट आता खाली घ्या सगळ्यांना. नाही ऐकलं तर तुमच्या पद्धतीने खाली घ्या. दोन मिनिटात गाडीतली सगळी खाली आली पाहिजे. आणि तुम्हाला पण सूचना आहे, गाडीतल्या खाली उतरा, हे खाली उतर. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, यांना सगळ्यांना खाली घ्या.
सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये सत्ता देण्याचा शब्द आम्ही दिला होता. हा हा शब्द सहजासहजी या तालुक्याचा आमदार बदलणं शक्य नव्हतं. मी आभार मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा, ज्यांनी फलटणला भरभरून दिलं, ज्यांनी पाणी दिलं, ज्यांनी रेल्वे दिली, ज्यांनी एम I D C दिली, ज्यांनी रस्ते दिले, तर देवेंद्र फडणवीस साहेबाला कोणी विसरू शकत नाही. तर देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्याचा कडकडाट करावा. महायुतीला जागा घड्याळाकडे गेली आणि घड्याळाकडे जागा गेल्यानंतर बाळासाहेब होते, स्वरूपराजे होते. मी या ठिकाणी आमदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की फलटणचा आमदार आम्ही तुम्हाला निवडून दिला. अजितदादांना आतापर्यंत विश्वासघातकी माणसं भेटली होती. जेवढी माणसं त्यांच्या बरोबर होती त्यातली ही दोन तीन प्रामाणिक डी के पवार कुठे गेले मागे आहेत, दोघं चौघं प्रामाणिक भेटली आणि ह्या प्रामाणिक माणसांनी प्रामाणिकपणे काम केलं. मी या ठिकाणी खासदार खासदार नितीन काकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतोय. या नितीन काकांनी सुद्धा आज त्या ठिकाणी ते त्यांचे भाऊ आमदार झालेले आहेत आणि वाईला सभा असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ येऊ शकलेले नाहीत. मी नितीन काकांचा या ठिकाणी आभार मानतो. ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते माझे मित्र, माझा भाऊ जयकुमार गोरे यांचा आभार मानू शकत नाही, कारण जया भाऊ जया भाऊनी जेवढे कष्ट फलटणच्या विकासासाठी केले तिथले या आमदारांनी पण कधी केले नव्हते. आणि म्हणून सचिन पाटलांना फलटणच्या सर्वसामान्य माणसांनी शब्द दिला. मला पाटलांना एवढं सांगायचंय की दीपक चव्हाण आता माजी आमदार झाले, तुमच्या हातात तालुक्याचे सूत्र आलेले आहेत. ज्या पद्धतीने रामराजे असतील, त्यांचे भाऊ असतील, पिट्टू बाबा असतील, त्यांची पोरं असतील, त्यांनी प्रचंड दहशत प्रशासनावर केली, अधिकाऱ्यांना अरेरावी केली, पोलीस स्टेशन जाळण्याची भाषा केली, गोरगरिबांना दम दिला, असून जाऊन भांडणं करायचा प्रयत्न केला. हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही. माझ्या सचिन पाटलांना सांगणं आहे की पाटील तुम्ही आज आहे असा आहे. दीपक चव्हाण मध्ये मला दीपक चव्हाणच्या बाबतीत मला बोलायचं नाही. दीपक चव्हाण निष्क्रिय आमदार होता, पण त्यांनी काही गुन्हा काही गोष्टी त्यांनी जपल्या. हे तिघ भाऊ या दीपक चव्हाणच्या जीवावर वेगवेगळ्या पद्धतीने, ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना धमके, लोकांना धमक्या, प्रशासनाला धमक्या, पोलीस स्टेशन पेटवून देतो, प्रांत अधिकाऱ्यांना धमकी, या धमक्या बंद झाल्या पाहिजेत. दादागिरी फलटणची मोडली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचं राज्य फलटणमध्ये आणायचं काम तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. गोरगरीब फलटणचा कुणीही गेला तर त्याचं काम इमाने इतबारी करण्यासाठी तुम्हाला पाच वर्षांनी लोकांनी डोक्याने घेतलंय. फलटणची सत्ता आणणं सोपं नव्हतं. फलटणच्या लोकांनी तुम्हाला माझ्यावर, आमच्यावर, तुमच्यावर सगळ्यांवर विश्वास ठेवून दिलाय. आपण चुकीचं वागलो तर फलटणची जनता माफ करणार नाही. मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय, आज या ठिकाणी रामराजे होते, संजीवराजे संजीवराजे होते, त्यांनी राजेशाही आणण्याचा प्रयत्न केला, मुजरेशाही आणण्याचा प्रयत्न केला आणि राजेशाही मुजरेशाही सर्वसामान्य पोरांना महाराज म्हणायला लावलं, पोरांना वाकायला शिकवलं. मी आज सांगतो या ठिकाणी की कुणी वाकायचं नाही, कुणी पाया पडायचं नाही. हे ही मुजरेशाही गेली, यांची जहागिरी पण गेली आणि आता फुगिरी पण गेलेली आहे. आता सर्वसामान्य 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 कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झालेला आहे. आमदार काय असतो? आमदार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो. प्रसंगी विधानसभेमध्ये प्रसंगी विधानसभा प्रसंगी विधानसभेमध्ये तुम्हाला तालुक्याच्या प्रश्नावर कटू भूमिका घ्यावी लागणार आहे. सत्ता महायुतीची येणार आहे, याच्यामध्ये कुठली आता चिंता करायची काय कारण नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीने कोरेगावचा आमच्या पॉईंट बावनचा प्रश्न असेल, नीरा देवघरचा प्रश्न असेल, दोन बलकुडीचा बारामाही करण्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा मी बघून घेतो, तुम्ही चिंता करायची कारण नाही. पण पाणी हे पुढच्या पाच वर्षामध्ये फलटण तालुक्यामध्ये जर गेलं नाही तर आपल्याला इलेक्शन पुढची लढवण्याचा अधिकार नाही. ज्या लोकांनी आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिले, मी बोलतो कडक, पण मला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला मायमाऊलीने, ज्या मायमाऊलीने निवडून दिले, वयस्कर माता भगिनीने निवडून दिले, त्यांचा आदर आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे. आणि जे पडलेत, दीपक चव्हाण पडलेत, राजेगण पडलाय, त्यांच्या त्यांच्या दारामध्ये कुणी गुलाल गुलाल करू नका. आपल्याकडं पराभव पचवायची क्षमता आहे आणि विजय पचवायची सुद्धा क्षमता आहे. कुणीही कुणीही रामराजांच्या रामराजांना मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या घराच्या समोर फटाकडे फोडायचे नाहीत, हा माझा तुम्हाला शब्द आहे आणि हा रणजीतसिंह निंबाळकरचा शब्द आहे. एकाही रामराजेच्या कार्यकर्त्याला त्रास झाला नाही पाहिजे, हा ही माझी तुम्हाला शपथ आहे.
रामराजेंचे आणि रामराजेंचे कार्यकर्ते ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं, आज तो दिवस मावळलाय. पुन्हा कुणावर बदला घ्यायचा नाही आपल्याला, कुणाचा रिव्हेंज काढायचा नाही आपल्याला, बदल कुणाचा कुणाला त्रास द्यायचा नाही. आपल्याला निवडून दिले ते कुणाला त्रास देण्याकरता नाही, आपल्याला फलटणला विकास करण्याकरता या ठिकाणी निवडून दिले. आपली जबाबदारी आहे या ठिकाणी की फलटणच्या तरुणांनी आपल्याला बेरोजगारी मिटवण्यासाठी निवडून दिलंय, फलटणच्या शेतकऱ्यांनी आपल्याला पाणी आणण्यासाठी निवडून दिलंय, महिला भगिनींनी आपल्याला त्यांच्या योजना पूर्ण करून दिले, गोरगरिबांनी आज एक लाख वीस हजार मतदान दिले. ते आपण कुणाचा बदला घ्यायला, कुणाला घरी पाठवायला, कुणाचं पार्सल कुणाला कुठं पाठवायला निवडून दिलेलं आहे. ही जुगंडशाही, ही गुंडशाही, फलटणमधले गुंडगिरी गुंडगिरी सगळी मोडून काढून सर्वसामान्य माणसाला नीटपणे जगता आलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला प्रामाणिकपणे त्याला काम करणाऱ्या माणसाला सहकार्य मिळालं पाहिजे. तरुणांना उद्योग काढण्यासाठी उद्योग मिळाले पाहिजेत, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही आपली जबाबदारी आहे. आज ठीक आहे, तुमच्या बरोबर मी पण आनंद साजरा केला, मिशी पिळली, पण ह्याचा अर्थ कुणाला त्रास देणं, कुणाला हे करणं मी कुणाला सहन करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी जर कुणाला त्रास दिला तर लक्षात ठेवायचं, रणजित निंबाळकरचे दरवाजे त्याला बंद असणार आहे. माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांना आपलंसं करा, सगळ्यांना आपलंसं करा. काल ज्यांनी तुमच्या तुमच्या पाय शिफ्टी पाय ठेवला त्यांना आपलंसं करा, ज्यांनी विरोधात मतदान केलं त्यांना आपलंसं करा, ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना आपला करा. हा आपला धर्म आहे, आपला धर्म आहे, आपला धर्म आहे. एकदा निवडून दिल्यानंतर आमदार हा फलटण तालुक्याचा असतो, भारतीय जनता पार्टी आणि भाजपचा आणि राष्ट्रवादीचा आमदार नाहीये, तो फलटण तालुक्यातल्या महिला भगिनी बंधू आणि सर्व ज्येष्ठ नागरिक तरुणांचा आमदार आहे. त्यामुळे आमदार आपण कुठल्या पक्षाचा व्हायचं नाही. ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या ठिकाणी पक्षाची बाजू जरूर घ्या, पण निवडणूक सोडून राजकारण नको आहे. निवडणूक सोडून सर्वसामान्य माणसाला आपल्याला पुढे घ्यायची भूमिका करायची. आज तुम्हाला सतरा अठरा हजाराचा लीड मिळालाय पाटील, या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी तुम तुम सर्वसामान्य माणूस उभा राहील त्या त्या ठिकाणी फॉर्म सुद्धा विरोधात भरला नाही पाहिजे. एवढं प्रेम लोकांचं आपल्याला जिंकायचंय. आपल्याबद्दल दहशत, अमक तमक गैरसमज पसरून दिले, पण तुम्हाला माहिती रणजित निंबाळकरनी कोणाच्या वाळ्या पाचोळ्या पाय ठेवला नाही. मला, माझ्या बायकोला, माझ्या मुलींना अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी सगळं पचवलंय, सगळे अपमान पचवलेले आहेत. हे अपमान हे जनतेची सेवा करून, ज्या जनतेने आज तुम्हाला सांगतो मी या तालुक्यातल्या ज्या एक लाख वीस हजार महिलांनी आणि पुरुषांनी निवडून दिलेलं आहे त्या सर्वांना माझ रणजित निंबाळकर सांगतोय की सचिन पाटलांना तुम्ही निवडून दिलं नाही, रणजित निंबाळकरच्या शब्दावर तुम्ही निवडून दिले. माझ्या कातड्याचे जोडे झाले तरी चालतील, पण तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. उपकारातून कधी मोकळं होणार नाही. पर्सनल टीका टिप्पणी कुणाला मी आज त्या ठिकाणी गुलाला आल्यानंतर मस्तीचं वागणं आपल्याला शोभणार नाही. तुमचा स्वभाव शांत आहे, आणि तुमचा स्वभाव सर्वाला बरोबर घेऊन जाणार आहे, म्हणून परमेश्वराने तुम्हाला आमदारकीची संधी दिलेली आहे. या तालुक्यामध्ये या हरिभाऊ निंबाळकर असतील, मालोजीराजे असतील, कृष्णचंद्र भोईटे असतील, किरणराव कदम असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, दीपकराव चव्हाण असतील आणि खासदार म्हणून मी असेल किंवा हिंदूराव नाईक निंबाळकर असेल, यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय. प्रत्येकाने आपापल्या भूमिका बजावल्या. कोणी कमी जास्त काम केलं असेल, कोणी जास्त काम केलं असेल, कोणी काम केलं असेल, या सर्व लोकांच्या नावाला सुद्धा पट्ट्या लागणार नाही असं काम आणि असा आमदार आणि जनतेचा आमदार म्हणून आपल्याला यापुढे काम करायचंय. विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी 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 या ठिकाणी निर्णय घेतला, स्टेज त्या ठिकाणी लावलेलं आहे, पण आम्ही शिवरूप राजे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जेव्हा फलटणच्या दोन बलकोडीचं पाणी हे निरा निरा देवघरचं पाणी धोम बलकवडीत येईल आणि निरा देवघरचं पाणी पुढं सासवड सोडून पुढे जायला निघल, त्या दिवशी या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना आणून आपण सत्कार घ्यायचा. तोपर्यंत मी मी तर सगळ्यांना सांगितलंय, मी किती जणांनी हार आणले, मी हार नाही घेतले. जेव्हा फलटणचं पाणी मी आंध्रुडच्या पलीकडे काढीन तेव्हा तुमच्या सगळ्यांचे हार आणेन. तोपर्यंत तोपर्यंत माझी विनंती की कोणी हार घ्याय, मला हार द्यायचा नाही, कोणी फेटा द्यायचा नाही. माझं कर्तव्य मला पार पाडण्याची संधी मला द्या. मला हार नको, मला फेटा नको, मला मुजरा नको, मला फटाकड्याची माळ नको, मला वाजवत स्वागत नको, मला हाय असं जमिनीवर राहून द्या. माझी कार्यकर्ता तुम्हाला दुःख होईल, तुम्ही बुके आणता, मी सगळ्याला जीव जोडून सांगतो, बुके आणू नका, तुम्ही वह्या आणा, गोरगरीब लोकांना त्या वह्याचा उपयोग होतो. म्हणून मी आज सांगतो, पुन्हा कुणी किती जवळ चालला तर एक रुपयाचा सुद्धा हार मी स्वीकारणार नाही जोपर्यंत आंध्रोडला पाणी जात नाही. ज्या जोपर्यंत फलटण तालुक्याच्या टोकाला पाणी जात नाही तोपर्यंत फार स्वीकारणार नाही, हा रणजीत नाईक निंबाळकरचा शब्द आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नेते मंडळीचं, दोन्ही आमचे तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, नानाच्या आणि अमोलच्या बरोबर आमचा अनुप असेल किंवा अशोकरावच्या नेतृत्वाखाली काम करणारी सर्व टीम असेल, त्या टीमचंही मला मनापासून एका दिवसामध्ये घड्याळाला स्वीकारलं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घड्याळाला खांद्यावर घेऊन घड्याळाचा आमदार या ठिकाणी केला. मी ही भूमिका स्वीकारली कारण तिजोरीच्या चाव्या हे अजितदादांकडे आणि अजितदादा जसं बोलतात तसं वागतात हे मी पर्सनली बघितलंय. ज्यावेळेस रेल्वेचा आपला प्रश्न होता, रेल्वेची अडचण होती, त्यावेळेस महाराष्ट्रातला आपण ज्यांना काय विरोध केला ते अजितदादा पवार माझ्या बरोबर होते. या ठिकाणी जेव्हा माझ्या व्यक्तिगत अडचण आणली त्यावेळेस अजितदादा पवार माझ्या बरोबर होते. आणि मला या ठिकाणी श्रीमंत रामराजे, संजीवराजे, तुम्हालाही विनंती करायची आहे, आम्ही आम्ही काम या ठिकाणी काम करून दाखवणार आहे. मी शांत राहायचा अर्थ मी संत नाही, मी शांत बसायला संत नाही. माझ्या जर कार्यकर्त्याला धक्का लागला आणि कोणी दादागिरी केली तर पुढचं पुढचं मी सांगत नाही, तुम्ही समजून जा. माझा तुम्हाला आज प्रेमाचा निरोप आहे. हा तुमचा निरोप समारंभ मी प्रेमाचा घातलेला आहे. एक शब्द तुमच्या कुटुंबाबद्दल मला वाईट बोलायची इच्छा नाही, कारण तुमचं नाव सुद्धा मी सन्मानाने घेतोय. फक्त तुमच्या पोरं बाळ कार्यकर्ते त्यांना सांगा, रणजितसिंह निंबाळकरांनी खासदारकीचा पराभव पचलाय पचवलाय आणि तुम्ही विधानसभेचा पराभव सुद्धा पचवा. आणि जर काय तुम्हाला देता आलं, तुम रामराजे साहेब तुम्ही लोक विधानसभेमध्ये चांगलं काम केलंय. सचिन पाटलांना कधीही तुम्ही बोलवून घ्या, मी सांगतो. आणि तुम्हाला जर काय चांगलं देता आलं तर तुमच्याकडचं उत्तम ज्ञान, शत्रूची जिरवायची ज्ञान नको, पण तुमचं उत्तम ज्ञान काय असेल तर सचिन पाटलांना द्या. सचिन पाटील सगळ्यांना बरोबर घेऊन जा. तुम्हाला रामराजांनी जरी फलटण तालुक्याच्या विकासासाठी सल्ला दिला तर रामराजांचा सल्ला मागं पुढे घ्यायला बघू नका. शत्रूचा सल्ला आणि आपल्या राज्यासाठी, आपल्या मातीसाठी, आपल्या गावासाठी जर कोण सल्ला देत असेल तर त्याचा सल्ला स्वागतार्ह केला पाहिजे. सर्वांचा या ठिकाणी फेटा बांधून आदर करा. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की उद्या दीपक चव्हाणांचा तरडगावमध्ये जाऊन त्यांचा पाच वर्ष पंधरा वर्षाच्या कामाबद्दल तुम्ही जाऊन त्यांचा फेटा बांधून सत्कार करायचा. ही आपल्याला संस्कृती फलटणमध्ये आणायची आणि ही संस्कृतीची सुरुवात दीपक चव्हाणांना फेटा बांधायची सुरुवात सचिन पाटील या ठिकाणी उद्यापासून करतील ही मला खात्री आहे. मला कुणाला दुःख द्यायचं नाही, कुणाला वेदना होऊन द्यायच्या नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. पोलीस प्रशासनाचं कामकाज चांगलं आहे. मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे, साहेब, काही लोक राष्ट्रवादी तुतारीच्या नावावरची माणसं जी काय दादागिरी या ठिकाणी करत होती, दमदाटी करत होती, ते दमदाटी त्यांना विनम्र पद्धतीने सांगून मोडून काढा, नाहीतर तुमच्या पद्धतीने मोडून काढा. प्रशासनाला मला सांगायचंय, अधिकारी वर्गाला, प्रांत तहसीलदार सगळ्यांना मला सांगायचंय की कितीतरी तुमचे तलाठी आणि ग्रामसेवक या ठिकाणी उघडपणे आमच्या विरोधात काम करत होते, त्यांना त्यांना आता तुमचा निरोप द्या की जे झालं ते झालं, जे झालं ते झालं. निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सव्वा लाख लोकांनी सचिन पाटलांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. उद्यापासून सचिन पाटलांचा आदेश, सचिन पाटलांना सहकार्य करायची भूमिका घ्या. झालं गेलं गंगेला मिळालं. ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ग्रामसेवकांनी, ज्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विरोधामध्ये काम केलंय त्याला मोठ्या मनाने सचिन पाटलांनी माफ करावं, या सर्व स्टेज व्यासपीठावरच्या सर्वांनी माफ करावं ही मी त्यांना विनंती करणार आहे.
ज्यांना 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 कुणाला दुखला असेल, ज्यांना त्रास झाला असेल, माझ्यामुळे त्रास झाला असेल, त्या सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतोय. आणि तुम्ही जो विजय ज्या ताकदीने विजय संपादन केलाय, तुमची लक्षात घ्या, एवढ्या शिक्षण संस्था, तीन तीन कारखाने आणि माझ्या बरोबर असणारे माझे सगळे खुद्दार कार्यकर्ते, तुम्हाला मी माझा मानाचा मुजरा करतो. हा हा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आणि हा या ठिकाणी सचिन पाटलांना सर्टिफिकेट आणण्याकरता आपण जाऊन द्यावं आणि मला दोन पुढं.